जलजीवन योजना आणि घरकुल योजनेची अंमलबजावणी अतिशय संवेदनशीलपणे होण्याची आवश्यकता असून योजनांची कामे सुरू असलेल्या ठिकाणी स्वतः पाहणी करून त्रुटी दूर करण्याच्या सूचना आमदार अमोल खताळ यांनी पंचायत समितीच्या आढावा बैठकीत दिल्या. ग्रामीण भागातील नागरिक एकाच विषयावर वारंवार तक्रारी करत असतील तर त्या तक्रारींमध्ये तथ्य असते, त्यामुळे तातडीने सुधारणा करणे प्रशासनाची जबाबदारी असल्याचं त्यांनी सांगितलं. कामे चांगली झाली तर नागरिकांच्या तक्रारी आपोआप कमी होतील. यासाठी अधिकारी व कर्मचाऱ्यांनी ग्रामस्थांना विश्वासात घेऊन निर्णय घ्यावेत, असे निर्देश त्यांनी दिलेत. संगमनेर पंचायत समितीच्या सभागृहात आयोजित या आढावा बैठकीत जलजीवन मिशन, घरकुल योजना, सार्वजनिक बांधकाम, आरोग्य, शिक्षण, कृषी, ग्राम पाणीपुरवठा यासह विविध विभागांबाबतच्या तक्रारी महायुतीच्या कार्यकर्त्यांनी मांडल्या. योजनांची कामे फक्त कागदोपत्री न ठेवता प्रत्यक्ष पाहणीवर आधारित असावीत. वेळेप्रसंगी आपण स्वतःही फील्डवर जाऊन आढावा घेणार असल्याचे आमदार खताळ यांनी स्पष्ट केले. तसेच रस्ते कामांमध्ये गुणवत्तेला प्राधान्य देण्याचे निर्देश देत 6 महिन्यात खड्डे पडणाऱ्या रस्त्यांवर नाराजी व्यक्त केली. घरकुल योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना 5 ब्रास वाळू मोफत देण्याचा शासन निर्णयाची प्रभावी अंमलबजावणी होणे आवश्यक असल्याचं त्यांनी सांगितलं. आगामी काळातील टँकर व्यवस्थेची तयारी आतापासूनच करण्याचे निर्देशही त्यांनी दिले आहेत. या बैठकीस विविध विभागांचे अधिकारी, महायुतीचे पदाधिकारी आणि स्थानिक नेते उपस्थित होते.
येथे होत असलेल्या लाभार्थी वाटप तसेच आढावा विकास कामांच्या आढावा सभेसाठी उपस्थित असलेले कर्मचारी वर्ग, आमदार झाल्यानंतर एक सुरुवातीला उमेदचाच मला वाटते कार्यक्रम या इथं या सभागृहामध्ये आपण घेतला होता, परंतु मधल्या कालावधीमध्ये आढावा सुद्धा फक्त अधिकाऱ्यांबरोबर, HOD बरोबर घेण्यात आला होता. आज गट विकास अधिकारी BDO साहेबांचा आग्रह होता लाभार्थ्यांना सुद्धा आपण या आढावा बैठकीमध्ये, कारण आपल्या महायुती सरकारच्या माध्यमातून जर आपण एवढं काम करतोय तरी काम बी दिसलं पाहिजे. त्यामुळे आज एक ठराविक लाभार्थ्यांची संख्या मोठी हजारोमध्ये, परंतु आज प्रत्येक विभाग असेल, तुमचा बचत गट असेल, कृषी विभाग असेल, पशुसंवर्धन असेल, समाज कल्याण, शिक्षण, आरोग्य या सगळ्या विभागाच्या वतीने एक ठराविक लाभार्थ्यांना आपण आज इथं प्रमाणपत्र आणि लाभ देण्याचा कार्यक्रम संपन्न झालाय. चांगल्या पद्धतीने आज या केंद्राच्या असेल, राज्याच्या असेल, सर्व योजना तुम्ही अधिकारी वर्ग असेल, कर्मचारी वर्ग असेल, हा प्रत्येक कुटुंबापर्यंत तळागाळातील घटकापर्यंत पोहोचवण्याचं काम करतो. त्याबद्दल तर सर्वप्रथम आपल्या सर्वांचं मी अभिनंदन करतो.
कारण आज गावचा विकास करायचा म्हणलं, हा गावचा गाडा हाकायचं म्हटलं तर नुसतं राजकीय लोकांच्यानी तो हाकल्या जाणार नाही, त्यासाठी प्रशासनाची सुद्धा जोड लागते. आज संगमनेर सारख्या ठिकाणी काम करताना किती तारेवरची कसरत तुम्हाला लोकांना करावं लागते मला त्याची कल्पना नाही. आमच्याकडून तेवढा त्रास होत नाही, पण माझी लोकांकडून तुम्हाला भरपूर त्रास होतो. प्रयत्न केला जातो, चुकीचे काम करण्यासाठी दबाव टाकला जातो, आग्रह केला जातो, परंतु त्यावरही मात करून तुम्ही सगळे चांगल्या पद्धतीने काम करताय, त्याचा खरंच मला अभिमान आहे. कारण आज ग्रामसेवकांची संख्या बघितली तर ती सुद्धा कमी आहे. एकाकडे दोन दोन तीन तीन गावच्या जबाबदाऱ्या, व्यतिरिक्त इतर कामं, इतर योजना, सगळ्याच गोष्टी बघून तुम्हाला पुढं काम करायचं असतं. पण तरी सुद्धा तुम्ही तुमची जबाबदारी चांगल्या पद्धतीने पार पडताय. आरोग्य विभाग असेल, सगळेच विभाग असेल, आपल्या आज बचत गटाच्या माध्यमातून आता मी बघितलं किती काळजी आपलं सरकार आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली असलेलं सरकार प्रत्येक कुटुंबाची काळजी घेत आहे. लहान मूल जन्माला येण्याच्या आधीपासून त्याच्या मातेची काळजी घेणं सुरू होतं. त्या बाळाला जन्माला आल्यानंतर त्याची काळजी घेतली जाते. त्या घरामध्ये जर आमची लाडकी कन्या जन्माला आली तर तिची लाडकी लेक आली तर तिची सुद्धा काळजी घेतली जाते. हे सगळं करताना खरंच गावातील प्रत्येक कुटुंब म्हणजे जे या योजनेची त्याला गरज आहे ते सुद्धा तुम्ही लोक लाभ देण्याचा त्यांना प्रामाणिक प्रयत्न तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून होतो. आज लाभ देताना बघितलं, दिव्यांग बांधवांना सुद्धा त्या योजनेचा लाभ मिळतोय. शालेय विद्यार्थ्यांना सायकलसाठी जाण्या येण्यासाठी सायकलची सुद्धा आता ठीक आहे मागणी जास्त असते, परंतु आपल्याला कमी प्रमाणात देता येतं, पण तरी सुद्धा तो एक समतोल राखून तुम्ही सगळ्यांना चांगल्या पद्धतीने त्या योजनेचा लाभ मिळवून देताय, ते सुद्धा एक चांगली गोष्ट आहे. आकडेवारी बरीच बघितली, त्यामध्ये उद्दिष्ट बरेच आहेत, पात्र आहेत, मग सगळंच दिव्यांगांचं विवाह अनुदानापासून, झेरॉक्स मशीन पासून, पिठाची गिरणी, सगळ्याच कितीतरी अशा काही योजना आहेत का ज्या गावचा गावगाडा चालवताना त्या गावगाडा हाकणाऱ्या सरपंच, उपसरपंच असेल किंवा ग्रामपंचायतीच्या सदस्यांना सुद्धा बऱ्याच वेळेस या योजनांची सांगड घालता येत नाही. कारण योजना किती आहेत, कृषी विभाग झाला तर कृषीच्या वेगळ्या योजना आहेत, आरोग्याच्या वेगळ्या आहेत, शिक्षणाच्या वेगळ्या आहेत. या सगळ्या योजना पूर्ण करण्यासाठी तुमचा सगळ्यांचा निश्चित चांगला प्रयत्न सुरू असतो. त्यामुळं आता लाभार्थ्यांच्या याच्यामध्ये तर ज्यांना ज्यांना मिळालंय मी त्यांचं बी अभिनंदन करेल आणि जे राहिलेत निश्चित त्यांना पुढच्या याच्यामध्ये कसं आपल्याला अजून या योजनेचा लाभ देता येईल यासाठी सुद्धा आपला प्रयत्न निश्चित राहील. परंतु तुमची जबाबदारी राहील. हे जे काम होतं हे आदरणीय महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असेल, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब असेल, आदरणीय अजितदादा पवार साहेब असेल, तसेच आपले ग्रामविकास विभागाचे मंत्री महोदय आदरणीय जय गोरे साहेब असेल, जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब असेल, यांच्या नेतृत्वाखाली मार्गदर्शनाखाली काम करताना आज गावाचा विकास होण्यासाठी सगळ्या पद्धतीने निधी दिला जातोय. जिथं निधी तुमच्याकडून कमी पडतो तिथं आम्ही जिल्हा नियोजनच्या माध्यमातून देतो, आमच्या स्थानिक आमदार निधीच्या माध्यमातून देतोय, वेगवेगळ्या हेडच्या माध्यमातून राज्य सरकारकडून आम्ही निधी आणतोय. परंतु हा निधी आणल्यानंतर सुद्धा त्या पद्धतीने त्याचं दर्जेदार कामं होणं गरजेचे असतात. आज ज्या वस्तू आपण दिल्या गेल्या या वस्तूंचा सुद्धा दर्जा चांगल्या पद्धतीचा राहिला तरच त्या लाभार्थ्यांना खरं त्या मिळालेल्या लाभाचा, त्या मिळालेल्या वस्तूचं खरंच त्यावेळेसच त्याचं चीज होईल असं मला या निमित्ताने वाटतं. आढावा बैठक सुरू करायची असल्यामुळे मी जास्त काही न बोलता आपल्या सगळ्यांना ज्यांना ज्यांना पुन्हा आज लाभार्थ्यांच्या यादीमध्ये नाव आलं त्यांच्या सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद.
असेल, त्याच्यानंतर आरोग्य विभाग असेल, त्यांना सुधारणा करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. तसेच मला सुद्धा जॉईंट व्हिजिट करण्याबाबत साहेबांनी काही सूचना दिलेल्या आहेत. तर साहेबांना मी आश्वासित करतो साहेब की आज आपण जे जे मुद्दे आम्हाला निदर्शनास आणले आणि ज्या ज्या उणीवा आमच्या विभागाच्या वतीने आमच्याकडनं ज्या ज्या राहिल्या आहेत सर, तर त्या आम्ही पुढील एक महिन्यात पूर्तता करून घेऊ. तसेच साहेब, मी आपल्याला आश्वासित करू इच्छितो की यापुढे ज्या प्रकारच्या तक्रारी आज उपस्थित झालेल्या आहेत तर त्याची पुनरावृत्ती होणार नाही यासाठी आम्ही निश्चित प्रयत्न करू. आणि तसेच मला सर सांगायला आनंद होतो, शासनाच्या ग्रामविकास विभागामार्फत ज्या ज्या योजना राबवल्या जातात त्याच्यात महत्त्वपूर्ण वाटा आहे सर. आज आपण जर का पाहिलं तर जवळपास मागच्या एक वर्षात जवळपास पंचायत समितीमार्फत जवळपास 350 कोटी ते 400 कोटीपर्यंत लाभ वितरित आपण लाभार्थ्यांपर्यंत केलेला आहे. फक्त प्रत्येक लाभार्थ्याला चेहरा नसतो किंवा आपण याचं जास्त आपण IEC वगैरे प्रचार प्रसिद्धी होत नाही, त्याच्यामुळे बऱ्याच वेळेस हे गोष्टी पुढे येत नाही. निश्चित तक्रारी सुद्धा त्याच प्रमाणात आहेत सर, कारण की आपण ग्रामीण लोकसंख्या पाहिली तर जवळपास 4,37,000 अशी आपल्या तालुक्याची लोकसंख्या आहे. जिल्ह्यात सर्वात मोठा आपल्या ग्रामीण लोकसंख्या असलेला आपला तालुका आहे. त्याच प्रमाणात तक्रारी मोठ्या प्रमाणात आहे. मी तक्रारींचं निश्चितच समर्थन करणार नाही, पण त्या प्रमाणात सुद्धा तक्रारी आहे हे मी आपल्या निदर्शनास आणू इच्छितो. आणि साहेब, आपण ज्या आम्हाला सूचना दिलेल्या आहेत तर आम्ही सर्व HOD, आमचे क्षेत्रीय अधिकारी, आमचे ग्रामविकास अधिकारी सर्वतोपरी प्रयत्न करून सर आम्ही पुढच्या आढाव्यात एक चांगला परफॉर्मन्स देऊ अशी मी आपल्याला ग्वाही देतो सर. धन्यवाद.